माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे परभणीच्या दौऱ्यावर येत आहे आणि पदाधिकारी या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक आणि त्यासोबतच परभणी जिल्ह्यातील नगर परिषदेचा आढावा या अनुषंगानं या ठिकाणी भेट येणार आहेत त्या अनुषंगाने ही तयारी चालू आहे मी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब सांगितल्याप्रमाणे महायुतीमध्ये जसं लोकसभा निवडणूक लढवलेली आहे त्या पद्धतीनं विधानसभा निवडणूक लढवलेली आहे त्याच अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या आम्ही महायुतीच्या अनुषंगाने आम्ही निवडणूक लढवणार आहेत असा प्रस्ताव आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना देणार आहेत आणि ने राष्ट्रवादीच्या नेत्यांना देणार आहेत ते जर काय म्हटले की आपण एकत्र मिळून लढवता तर एकत्र मिळून लढवता आणि या ठिकाणी जर का ते त्यांनी स्वबळावरचा नारा दिला तर आम्ही स्वबळावरच्या नाराला सुद्धा आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सर्व ठिकाणी हे या निवडणूक लढवणार आहोत म्हणल्यानंतर सर्वच जागेवर करावं लागेल आता त्यांचे प्रस्ताव आयले आहेत आमच्याकडं अशा अशा पद्धतीनं आपण निवडणूक लढवता त्या पद्धतीनं ठीक आहे ज्या ज्या पद्धत आता पूर्णेमध्ये ते म्हणले की आम्ही शिवसेनेसोबत निवडणूक लढवता मानवतला असते म्हणले की शिवसेनेसोबत आम्ही एकत्र पद्धतीने निवडणूक लढवतो त्या ठिकाणी सोनपेठला सर्व आघाडी म्हणून शहर विकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत मग सोबळावरचा नारा म्हटल्यानंतर त्यांनी सगळं ठिकाणी सोबळावरच निवडणूक लढवायला पाहिजे जिथं भाजप कमजोर आहे तिथं शिवसेनेची हेच हे चालणार नाही ना मग आमचीही ताकद काय आहे हे आम्ही दाखवून देऊत सभा माननीय उपमुख्यमंत्री महोदय हे साडेबाराच्या दरम्यान या ठिकाणी सभागृहामध्ये येणार आहे जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांचा विचार रुजलेला आहे मूळ हा बाळासाहेब ठाकरेचा विचाराचा जिल्हा आहे धनुष्यमानाचा जिल्हा आहे आणि बाळासाहेबांचा विचार करून धनुष्यमान हातात घेऊन एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचं नेतृत्व करीत आहेत शिवसेनेचं नेतृत्व करीत आहेत आणि म्हणून या परभणी जिल्ह्यामध्ये जे काही मतदार आहे जे काही बंधू भगिनी आहेत ते सर्व शिवसेनाप्रेमी म्हणजे एकनाथ शिंदेसाहेबाकडच्या धनुष्यमान जो ज्याचा बाळासाहेबानं विचार हातात घेतला ज्याने धनुष्यमान हातात घेतला त्याच्या पाठीमागं आपले परभणी जनता आहे जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील त्याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे महायुक्तीचा प्रस्ताव तसं जसं नेते म्हणतील तसं आम्ही वागू आणि स्वतःच्या ताकदीवर जरी वेळ निवडून निवडणूक लढवण्याची आली तर स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढण्याची आमची क्षमता आहे साहेब येथील बारा साडेबारा वाजता तर प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील आढावा घेतील नंतर जालन्याला साहेबाची आढावा बैठक आहे उद्याची साहेब दोन कार्यक्रम हे साहेबावर आम्ही सगळी चर्चा करू की साहेब इथं प्रॅक्टिकली असा घडतंय जिल्ह्यामध्ये इकडं बनतात महायुती केली पाहिजे महायुती लढली पाहिजे आणि प्रॅक्टिकली मात्र इकडं सोबळ सोबळ चालले थोडा आम्ही चर्चा करू साहेबाबरोबर आणि पुढचा निर्णय मग साहेब जे बोलतील ते त्याप्रमाणे घेवा